yawal येथील नगरपालिकेच्या साठवण तलावामध्ये कमी प्रमाणात पाणी शिल्लक होते व शहराला पाणी पुरवठा करणे अडचणीचे ठरणार होते. तेव्हा भाजपा पदाधिकारी कार्यकर्त्यांनी जामनेर येथे जाऊन मंत्री गिरीश महाजन यांची भेट घेतली व त्यांनी पाटबंधारे विभागाला थेट सूचना करीत तातडीने yawal नगरपालिकेच्या साठवण तलावासाठी पाणी सोडण्याच्या सूचना केल्या आहेत. रविवार दिनांक सात जुलै रोजी दुपारी साडेतीन वाजता सर्व भाजपचे पदाधिकारी कार्यकर्ते हे मंत्री गिरीश महाजन यांना भेटले होते. yawal शहरातील सातोद रस्त्यावरील सचिन एजन्सीमध्ये नोकरीसाठी सुवर्णसंधी. येथे professional accountant, tele operator, salesman, delivery boy तसेच विविध प्रकारचे साहित्य पॅकिंग करण्यासाठी महिला आणि वाहन चालक आवश्यक आहे. तेव्हा अधिक माहितीसाठी आजच संपर्क साधा सचिन एजन्सी, सातोद रोड, yawal. yawal नगरपालिकेत दर दोन दिवसाआड पाणीपुरवठा केला जातो. सध्या नगरपालिकेच्या साठवण तलावामध्ये अल्प प्रमाणात पाणी आहे आणि पुढील काळात नगरपालिकेच्या माध्यमातून पाणीपुरवठा करणे शक्य होणार नाही. या दृष्टिकोनातून भाजपाचे तालुकाध्यक्ष उमेश फेगडे, भाजपा व्यापारी आघाडीचे स्वप्नील सोनार, भाजपा व्यापारी आघाडीचे अतुल चौधरी, शहर सरचिटणीस योगेश चौधरी, युवा मोर्चा जिल्हा सरचिटणीस भूषण फेगडे आदींनी मंत्री गिरीश महाजन यांची भेट घेतली व भेट घेतल्यानंतर yawal येथील साठवण तलावाच्या सध्याच्या परिस्थितीबद्दल त्यांनी माहिती दिली. तेव्हा मंत्री गिरीश महाजन यांनी तातडीने पाटबंधारे विभाग तसेच जिल्हाधिकारी यांच्याशी संपर्क साधून तातडीने yawal शहराच्या नगरपालिकेच्या साठवण तलावासाठी पाणी पुरवठा सोडावा अशा सूचना दिल्या आहे. तेव्हा आता yawal नगरपालिकेच्या साठवण तलावामध्ये पाणी येऊन yawal शहरातील नागरिकांचा पाण्याचा प्रश्न सुटणार आहे.
पाणी संपेल त्यांचा. आराम चक्करच होत. काहीतरी मार्ग काढा ना काहीतरी, नाहीतर लोकांना पाण्यापासून कसं वंचित ठेवतील आपल्याला. एवढं पावसाळ्यात काम काढलं तर. अरे हो, पण ते असं कसं काय पावसाळ्यात तुम्ही JULY आणि ऑगस्टमध्ये काम काढता? हा, हो, मग आपल्याला सांगितलं पाहिजे आपल्याला की आम्हाला पाणी सोडावं लागेल म्हणून. सोडा वावडीचं काय व्हायचं त्याच्या, सोडून द्या पाणी. सांगा त्यांना, वॉर्निंग देऊन सांगा, काय करता येईल ते करा म्हणा, आम्हाला पाणी सोडावं लागेल म्हणून. हं? हो, सांगा. बघताय का?
हो, येतो मी दोन तीन दिवसांनी.
येईल ना.
सोडून द्या. Hello.
J T Mahajan English School Yawal याच शाळेत आजच आपला प्रवेश निश्चित करा. नर्सरी ते दहावीपर्यंत सेमी मीडियम तर नर्सरी ते आठवीपर्यंत इंग्लिश मीडियम स्कूल. आमच्या शाळेत ॲबॅकस वर्ग, संगणक शिक्षण, वैज्ञानिक दृष्टिकोन, संस्कार व आध्यात्मिक दृष्टिकोन रुजवण्यासाठी विविध कार्यक्रम घेतले जातात. भव्य पटांगण, स्कूल परिसरात व स्कूल बसमध्ये सी सी टी व्ही सुविधा, प्रत्यक्ष विद्यार्थ्याकडे वैयक्तिक लक्ष देण्यासाठी शिक्षक तत्पर असतात. सेमी व इंग्लिश माध्यमासाठी स्वतंत्र व प्रशस्त इमारत, दर्जेदार शिक्षण याशिवाय सगळीकडे यश प्राप्त करणारी शाळा, गुणवत्तापूर्व पूर्ण शिक्षण, लेझिम, डंबेल पथक, स्पर्धा परीक्षांचे मार्गदर्शन, महत्त्वाचे म्हणजे हुशार, तज्ज्ञ व प्रशिक्षित शिक्षक आनंददायी रचनावादी अध्यापन करतात. भव्य असे पटांगण विद्यार्थ्यांना खेळासाठी प्रोत्साहित करत असते. यासोबतच शाळेचा निसर्गरम्य हिरवागार परिसर, विद्यार्थ्यांना अभ्यासासाठी अनुकूल असे शांततामय वातावरण फक्त जे टी महाजन इंग्लिश स्कूलमध्ये. म्हणूनच सांगते की सर्व सोयींनी युक्त अशी yawal व परिसरातील एकमेव शिक्षण संस्था म्हणजे J T Mahajan English School Yawal. त्वरा करा व आजच आपल्या पाल्याचा प्रवेश जे टी महाजन इंग्लिश स्कूलला घेऊन त्याचे भविष्य उज्ज्वल करा व सुरक्षित करा व J T Mahajan English School Yawal. सर्वोत्तम शिक्षणासाठी एकच पर्याय, J T Mahajan English School Yawal.